Doctor Babasaheb आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृती का जाळली? खरं तर सर्वांनाच प्रश्न पडतो. आजही सोशल मीडियावरती आणि मीडियामधून प्रश्न विचारले जातात की पुस्तकावर प्रचंड प्रेम करणाऱ्या या व्यक्तीने खरं तर मनुस्मृती का जाळली? आणि मग ही मनुस्मृती जाळली, असं काय हे विषारी पुस्तक आहे की ते बाबासाहेबांना जाळावंसं वाटलं? खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या पुस्तकावर प्रचंड प्रेम करणारी व्यक्ती, पुस्तकासाठी राजगृह बांधणारी व्यक्ती, खरं तर जगामध्ये फक्त पुस्तकासाठी घर बांधणारी व्यक्ती हे आपण पहिल्यांदा पाहिली असेल. मग एवढ्या मोठ्या व्यक्तीनं मनुस्मृती का जाळावी? काय कारण आहे त्या मनुस्मृती जाळण्यापाठीमागे? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. खरं तर ही मनुस्मृती काय आहे, काय आहे मनुस्मृतीमधला खऱ्या अर्थानं ढाचा? खरं तर याच्यावरती नरहर कुरुंदकर असतील किंवा अनेक अभ्यासकांनी समीक्षात्मक लिखाण केलेलं आहे. नरहर कुरुंदकर असतील किंवा इतरही लेखकांनी लिहिलेलं आहे, परंतु मनुस्मृतीमध्ये नेमकं होतं तरी काय? तर आपण पाहतोय की बारा अध्याय आणि सोबतच दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी श्लोक मनुस्मृतीमध्ये आहे. आणि मग या श्लोकांच्या माध्यमातून या देशातल्या कष्टकऱ्यांचा जर विचार करायला गेलं, दलितांचा विचार करायला गेलं, शेतकऱ्यांचा विचार करायला गेलं, थोडक्यात आपण असं म्हणूया की ही मनुस्मृती काय सांगते? तर पहिल्यांदा मनुस्मृती ही वर्णव्यवस्थेला जन्म देते. आणि मग ही वर्णव्यवस्था काय आहे? तर ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, शूद्र असेल, वैश्य असेल. आणि मग ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि नंतर महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात की शूद्रातिशूद्र हा वेगळा वर्ग आहे. ही बाजू थोडीशी आपण साईडला ठेवूयात, परंतु वर्णव्यवस्था निर्माण करणारी आणि या वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून समाजव्यवस्था निर्माण करणारी, विषमतावादी समाजव्यवस्था निर्माण करणारं हे पुस्तक आपल्याला काय सांगते? तर या देशातल्या स्त्रियांनी आणि सबंध शूद्रांनी खरं तर कुठलं शिक्षण घेऊ नये. ती पहिल्यांदा शिक्षण नाकारते. मनुस्मृती काय आहे? मनुस्मृती खरं तर अंधार आहे. आणि मनुस्मृती अंधार आहे तर अंधाराला कुठेही आकार उकार नसतो. आणि मनुस्मृती जर अंधार असेल तर या अंधाराला आकार नाही, आणि मग या अंधारामध्ये माणसाला माणूस किती घाबरलेला असेल हे आपल्या लक्षात येतं. खरं तर ज्ञानाची दारे बंद केल्यानंतर आणि वर्चस्ववादी व्यवस्था असल्यानंतर फारच लवकर आपण गुलाम होत असतो. आणि वर्चस्वाची ताकद मोठी असल्यानंतर आणि ज्ञानाचे कवाडही बंद केल्यानंतर माणूस फार लवकर गुलाम होता आपण असं जेव्हा म्हणू तेव्हा नक्कीच या मनुस्मृतीने या देशातला माणूस गुलाम केला होता आणि बहुसंख्याक माणूस गुलाम केला होता. खरं तर मनुस्मृतीच्या बाबतीमध्ये अनेकांना असं वाटतं की मनुस्मृतीने फक्त इथल्या शूद्रांनाच गुलाम केलं होतं, असं नाही, तर इथल्या ब्राह्मण असतील, वैश्य असतील, क्षत्रिय असतील, या सर्वच स्त्रियांना, अगदी चारही वर्णातल्या स्त्रियांना ही मनुस्मृती गुलाम करते, मनुस्मृती हक्क अधिकार नाकारते. अरे मग अशी मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली, याच्यावरून आपल्या लक्षात येतं की ही मनुस्मृती किती भयंकर आहे.
खरं तर Dr.Babasaheb Ambedkar मनुस्मृती दहन कर-, करत असताना त्यांना पुस्तक जाळायचं नाही, तर त्या मनुस्मृतीमधली जी काही विषमता आहे ही विषमता त्यांनी जाळलेली आहे. आणि अशी विषमता जाळत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वय होतं छत्तीस वर्ष. खरं तर छत्तीस वर्षा, वर्षाच्या या व्यक्तीनं काय विचार केला असेल? एकोणीसशे सत्तावीसला वयाच्या छत्तीसाव्या वर्षी जेव्हा मनुस्मृती दहन एखादी व्यक्ती करते, एखादं पुस्तक दहन करते, त्या व्यक्तीचा अभ्यास किती असेल आणि मग असं पुस्तक ती व्यक्ती का जाळत असेल? तर या देशातली सबंध स्त्री, मग ती ब्राह्मण स्त्री असो की शूद्र स्त्री असो, सबंध स्त्रियांना गुलाम करण्याचं काम किंवा सबंध स्त्रियांना विषमतावादी जगणं देण्याचं काम मनुस्मृतीने केलं. आणि हा इतिहास काय फार दूरचा नाही. आपण पाहिलं असेल सती प्रथा जर आपण या देशामधली पाहिली, आज काही लोक मनुस्मृतीचं समर्थन करतात याची मोठी कीव यायला लागते. खरं तर आपल्याला मनूचं समर्थन करायचं नाही, मनूला फार कमी लेखायचं नाही, कारण एवढा मोठा विद-, विद-, विद्वान माणूस ज्यानंही आज तागायत त्याचे समर्थक तयार ठेवलेले आहेत, म्हणजे मनू किती मोठे होते हे देखील आपल्याला मान्य करावं लागणार आहे. म्हणजे मनू मोठा होता तर त्यांच्यासाठीच मोठा होता. आणि आज आपण पाहतोय आजही ते समर्थक जर मोठ्या प्रमाणात निर्माण होत असतील, मनूचे समर्थक असतील, म्हणजे आपल्याच आईला, आपल्याच बहिणीला, आपल्याच बायकोला गुलाम ठेवण्यासाठी जर एखादी व्यक्ती समोर येत असेल, समर्थन करत असेल, तर या सगळ्या लोकांच्या बाबतीमध्ये आपण काय बोलावं हा प्रश्न मी आपल्या सर्वांवरती सोडतो. मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर खरं तर या देशातील समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित समाज व्यवस्था जी प्राचीन काळामध्ये होती तशी प्र-, तशी व्यवस्था निर्माण करण्यासाठी बाबासाहेब खरं तर एकोणीसशे सत्तावीसला सुरुवात करतात. वयाच्या छत्तीसाव्या वर्षी ही सुरुवात करणारे बाबासाहेब आणि पुढे जेव्हा आपण पाहतोय एकोणीसशे छप्पनला ते धर्मांतर करतात आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित असलेला बौद्ध धम्म ते खरं तर इथल्या बहुसंख्याक समुदायाला देतात. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ही अशी विखारी अशी मनुस्मृती दहन केलेली आहे. माझ्याच आईने, माझ्याच बहिणीने सत्ती जावं असं जर एखाद्या पुरुषांना वाटत असेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. बरं, याच्यामध्ये केवळ मनुस्मृती, मनुस्मृतीमुळे इत-, या देशातल्या फक्त स्त्रिया गुलाम झाल्यात असं नाही, स्त्रिया तर गुलाम झाल्यात, परंतु त्यासोबतही शूद्र पुरुष देखील गुलाम झाले. मग हे शूद्र पुरुष असतील, स्त्रिया असतील, ह्या थोड्या आपण बाजूला ठेवूयात, परंतु याचे गुलाम म्हणजे पुरुष प्रधान संस्कृतीचे गुलाम हे स्वतः जे स्वतःला पुरुष मा-, मानतात, जे स्वतःला वर्णव्यवस्थेमध्ये वरचे मानतात, असे सर्वच पुरुष देखील गुलाम झालेले आपल्याला दिसून येतात. सर्वच पुरुषांचा बळी घेतलाय असं म्हणता येते. मग तुम्ही म्हणाल की मनुस्मृती तर शूद्रांना आणि सबंध स्त्रियांना जर गुलाम करत असेल तर या देशातला सर्वच पुरुष कसा काय गुलाम होतो किंवा सर्वच पुरुषांचा बळी कसा काय जातो? तर आपण पाहिलं असेल पुरुष प्रधान व्यवस्था सांगते पुरुषांनी आपलं दुःख व्यक्त करायचं नाही.
पुरुषांनी रडायचं नाही. खरं तर शास्त्रज्ञ सांगतात किंवा सायन्स सांगतं की रडल्यानंतर फार अति दुःख झालं असेल तर व्यक्ती रडल्यानंतर तो मोकळा होतो आणि मग असा मोकळा होणारा व्यक्ती खरं तर त्याला हृदयविकाराचा धक्का येत नाही किंवा तो झटक्यानं मरत नाही. परंतु परंतु ही पुरुषप्रधान संस्कृती मात्र त्याला रडू देत नाही, त्याला व्यक्त होऊ देत नाही, त्याला दुःख इतरांना सांगू देत नाही. आणि मग अशा व्यवस्थेमध्ये पुरुष आहे म्हणून त्यांना सर्व करायचं असं जेव्हा पुरुषावर देखील बंधन मनुस्मृती टाकते तेव्हा मात्र आपल्या लक्षात येतं की या देशातली सबंध स्त्री आणि सबंध पुरुष या पुस्तकामुळे खरं तर गुलाम झालेली होती. मी वर्चस्ववादी जरूर आहे, माझं मग मी पुरुष म्हणून जरी मी इथल्या सर्व स्त्रियांवरती मी वर्चस्व गाजवत असेल, परंतु पुरुष म्हणून माझ्याही काही भावना आहेत, त्या भावना देखील या मनुस्मृतीनं त्या पुरुषाला व्यक्त करू दिल्या नाहीत, त्याच्यावरती बंधन आणली. तू पुरुष आहेस, तू रडायचं नाही, तू फक्त आणि फक्त पराक्रमच करत राहायचे, तुझं दुःख कोणाला सांगायचं नाही, वेदना कोणाला सांगायचं नाही, घरातलं सर्व काही पुरुष आहेस म्हणून तू करायचं. आणि अशा या बंधनामध्ये पुरुषांचा देखील बळी गेलेला आपल्या लक्षात येतो. खरं तर स्त्रियांनी काय केलं पाहिजे? अजूनही अजून मनुस्मृती पुढे काय सांगते की बापाच्या एका स्त्रीने सुरुवातीला बापाच्या गुलामीत राहायचं, नंतर मुलांच्या गुलामगिरीत राहायचं, मुलाच्या नंतर नवऱ्याच्या गुलामगिरीत राहायचं. आणि म्हणजे एका स्त्रीनं नवरा असेल, भाऊ असेल, बाप असेल, या जे काही नाते पुरुषांचे आहेत त्या सगळ्यांच्या गुलामीत त्या स्त्रीनं राहायचं. म्हणजे सुरुवातीला पित्याच्या, लग्नानंतर नवऱ्याच्या, मग लग्नाआधी मधला काळ आहे तो खरं तर भावाच्या गुलामगिरीमध्ये, आणि त्यानंतर जेव्हा पोटी मुलं येतील त्या मुलांच्या गुलामगिरीत राहायचं. आणि मग एखाद्या मुलाला आपल्या आईला गुलाम करायची इच्छा नसेल तरी त्याला पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये तिला गुलाम करायला हवा, गुलाम करायला भाग पडायचं. म्हणजे हा बळी नव्हे त्या पुरुषांचा. आणि सती प्रथा जर आपण पाहिली असेल या देशामध्ये तर खरं तर हे इथे एखाद्या मुलाला जर वाटत नसेल की आपली आई सती जावी, धर्मव्यवस्था तिला सती जायला सांगते, याचा अर्थ ही व्यवस्था त्या पुरुषाला देखील गुलाम करते. आणि म्हणून पुरुष प्रधान संस्कृतीचा बळी हा पुरुष देखील आहे असं देखील म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि अशी भयंकर विषमता असणारी आणि भयंकर विषमतावादी असणारी मनुस्मृती बाबासाहेब जाळतात. खरं तर आपल्या लक्षात येईल की मनुस्मृतीने या देशाला एक व्यवस्था दिलेली आहे, परंतु ती विषमतावादी व्यवस्था आहे. आणि अशी विषमतावादी व्यवस्था बाबासाहेब जाळून टाकतात आणि नव्यानं खऱ्या अर्थानं समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी Dr.Babasaheb Ambedkar खऱ्या अर्थानं प्रयत्न करतात. वयाच्या छत्तीसाव्या वर्षी मनुस्मृती जाळून तिथून खऱ्या अर्थानं समतेचा रथ, खऱ्या अर्थानं समतेचा संदेश ते जनतेच्या मनामनामध्ये नेऊन सोडतात. आणि आपण पाहतो की जेव्हा अठ्ठेचाळीस एकोणपन्नास या दरम्यान जेव्हा भारताचं संविधान तयार होतं आणि या संविधानामध्ये आपल्या लक्षात येतं की बाबासाहेब प्रामुख्याने समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय म्हणजेच काय तर इथल्या सबंध स्त्रियांना, सबंध पुरुषांना समताधिष्ठित समाज व्यवस्थेमध्ये ते गुंफतात. याचाच अर्थ बाबासाहेब आंबेडकर हे विषमतेला जाळतात आणि समतेला स्वीकारतात. आणि म्हणून असंख्य अशा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधल्या, फेसबुक युनिव्हर्सिटीमधल्या बहादरांना मला सांगणं आहे की बाबांनो, मनुस्मृती हे पुस्तक जाळणे आपल्याला वाटत असेल, पुस्तकावर प्रचंड प्रेम करणारे बाबासाहेब पुस्तक जाळत असतील, ते पुस्तक जाळत नाही तर त्यातली ती विषमता जाळतात. आणि म्हणून ही विषमता बाबासाहेब जाळतात आणि समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी खऱ्या अर्थाने ते पुढे येतात. आणि पुढे मग आपण पाहिलंच असेल की आयुष्यभर समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठीच त्यांनी लढा दिलेला आहे. आणि हा समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी त्यांनी जे काही योगदान दिलेलं आहे ते भारतीय संविधानाच्या रूपानं आपल्या सर्वांसमोर आहे. आणि म्हणून राष्ट्रनिर्माते Dr.Babasaheb Ambedkar या देशाची खऱ्या अर्थानं समताधिष्ठित समाजव्यवस्था निर्माण करतात संविधानाच्या माध्यमातून आणि खऱ्या अर्थानं हे राष्ट्र निर्माण करतात. राष्ट्र निर्माण करणं म्हणजे काय हो? एखाद्या व्यवस्थेवर एखाद्या एखाद्या व्यवस्थेला खऱ्या अर्थानं तयार करणं आणि ती व्यवस्था उभी करणं. मनुस्मृती विषमतावादी व्यवस्था निर्माण करते तर भारतीय संविधान समतावादी व्यवस्था निर्माण करते आणि ही समतावादी व्यवस्था Dr.Babasaheb Ambedkar निर्माण करतात. खरं तर मनुस्मृतीने स्त्रियांना गुलाम का केलंय? कारण स्त्रिया ह्या गुलामीचं प्रवेशद्वार असतात. कारण एखादी स्त्री जर गुलाम झाली तर ती आपोआप आपल्या पोटी येणाऱ्या बाळालाही गुलाम करते आणि म्हणून स्त्रिया ह्या गुलामीचं प्रवेशद्वार आहे असं आपण म्हणत असतो. आणि या मनुस्मृतीनं खरं तर या स्त्रियांना गुलाम केलेलं आपल्या लक्षात येतं. एकूणच काय तर Dr.Babasaheb Ambedkar एकोणीसशे सत्तावीस ला मनुस्मृती दहन करतात, मनुस्मृती जाळतात, ते केवळ विषमता जाळतात आणि ही विषमता जाळून खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाच्या माध्यमातून ते पुढे जाऊन समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायावर आधारित समाज निर्माण करतात आणि म्हणून मनुस्मृती जाळतात, पुस्तक जाळतात. याचा अर्थ ते पुस्तक जाळत नाही तर ते विषमता जाळतात. धन्यवाद.